श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव राजेंद्रदादा शिंदे यांचा आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर आपल्याला कळणार आहे की जर स्वामींना खरंच अंतःकरणापासून तळमळीने एखादी जर प्रार्थना केली तर ती प्रार्थना स्वामी लगेच पूर्ण करतात म्हणजे करतात. स्वामी आपल्या प्रत्येक भक्ताकडे बारकाईने हे बघत असतात. चला तर मग आजच्या अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती रोज महाराजांचे असेच नवीन नवीन अनुभव येत असतात. दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. आमच्या माझ्या जीवनामध्ये महाराजांनी खूप असे अनुभव दिले आहेत. आमचं सर्व घर हे स्वामीमय आहे. स्वामींच्या कृपेने आमच्या घरी सर्व काही ठीक आहे. आमचे सर्व दिवस हे खूप छान चालले होते. महाराजांची सेवाही घरात छान चालली होती. पण प्रारब्धाचे भोग भोगल्याशिवाय संपत नाही असे म्हणतात ना, तसेच माझ्या आयुष्यामध्ये सुरू झाले. मला मूळव्याधी या आजाराने ग्रस्त झालो. खूप त्रास होत होता, पण मी हॉस्पिटलला गेलो नाही. घरगुती उपाय करत होतो, पण त्रास वाढला. त्यामुळे मी गावातील हॉस्पिटलला गेलो. तिथे डॉक्टरांनी मला गोळ्या औषध दिले, पण त्या गोळ्या औषधांनी मला काहीही फरक पडत नव्हता. त्रास वाढतच होता. त्यानंतर माझ्या एका मित्राने मला आयुर्वेदिक औषध सांगितले आणि मी तेही घेण्यासाठी गेलो. ते औषध घेतलं, खूप म्हणजे खूप फिरलो, औषध घेतलं. त्यानंतर तरीही काहीही फरक मला वाटत नव्हता. काय करावे काही कळेना. त्यानंतर त्रास इतका वाढला की मला ब्लिडिंग होऊ लागले. ब्लिडिंगमध्ये माझे रोजचे एक ग्लास रक्त शरीरातून जाऊ लागले. आता मला चक्कर येत होते, अंधाऱ्या येत होत्या, डोळ्यापुढे काही दिसत नव्हतं. म्हणून घरच्यांनी मला मोठ्या हॉस्पिटलला नेलं. तेथे डॉक्टरांनी माझे सर्व चेकअप वगैरे केलं. डॉक्टर बोलले की खूप वाढलं आहे, त्यामुळे आता ऑपरेट हे करावं लागणार आहे. मला ऑपरेशनची खूप भीती वाटत होती. मी घरच्यांना बोललो की ह्या गोळ्यावरती थोडासा बरं वाटेल, आपण घरी जाऊया आणि नंतर ऑपरेशनसाठी येऊया. त्यामुळे आम्ही घरी आलो. घरी येऊन माझा त्रास वाढतच होता. त्यामुळे घरच्यांनी माझं काहीही एक न ऐकता मला ऑपरेशनसाठी डॉक्टरांकडे नेलं. माझं रक्त इतकं कमी झालं होतं, त्यामुळे मला रक्ताच्याही दोन बॅगा घालाव्या लागल्या आणि ऑपरेशन हे झालं. ऑपरेशन करून घरी आलो. घरी आल्यानंतर थोडे दिवस गेले. त्यानंतर मला पुन्हा त्रास व्हायला लागला. आता हा त्रास असह्य होत होता. मी खूप कंटाळलो होतो या त्रासाला. एके दिवशी मी स्वामींकडे गेलो. सर्वजण झोपले होते. मी एकटाच स्वामींजवळ गेलो. मंदिरात जाऊन बसलो. स्वामींना बोललो, स्वामी एवढं मी काय पाप केलं, एवढी काय चूक केली की तुम्ही एवढा भयानक त्रास मला देत आहात. खूप भयानक त्रास होत आहे. स्वामी या लेकराकडे एकदा बघा, एकदा व्याकुळतेने बघून तर बघा. स्वामी मी खूप हैराण झालो आहे, नको नको झालं आहे. प्लीज मला ह्या व्याधीतून मुक्त करावे. स्वामी मार्ग दाखवा, मला मुक्त करा, असं मी स्वामींना खूप रडून विनंती केली आणि झोपण्यासाठी गेलो. झोपल्यानंतर मध्यरात्रीची वेळ होती. सर्वजण गाढ झोपेत होते. मलाही गाढ झोप लागली होती. वेळ होती एक ते दोनच्या दरम्यानची. त्याच वेळेस काय झालं की प्रत्यक्षात स्वामी महाराज माझ्या स्वप्नात आले. स्वामी मला दिसू लागले. स्वामी माझ्यासोबत बोलू लागले. काय रे, का बरं एवढा त्रागा करत आहे? एवढ्या एवढ्या संकटाला एवढा का भीत आहे? एवढा का घाबरत आहे? खूप मोठे संकट आले तर तू काय करशील? अरे एवढं एवढंच आहे, तिळा एवढं, तर एवढं ब्रह्मांड तू डोक्यावर घेतलं आहे. काही झालं नाही तुला, उठ, बरा होशील आणि मी जे सांगतो ते कर. स्वामींनी असे सांगितले. आणि स्वामींनी काय सांगितले तर मला गोमू गोमूत्र पिण्यासाठी स्वामींनी सांगितले. रोज गोमूत्र पे, तुझा त्रास कमी होईल, असे स्वामींचे उद्गार होते. सकाळी उठल्यावर मला ते सर्व काही स्पष्ट दिसत होते. मी आंघोळ केली, स्वामींना मुजरा केला. स्वामी, तुमच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे, श्रद्धा आहे. तुम्ही जे मला औषध सांगितले आहे ते मी औषध आता घेणार आहे आणि तुम्ही मला ठणठणीत बरं करणार आहात, असे मी त्यांना विनंती केली. स्वामींनी गावरान गाईचे गोमूत्र पिण्यासाठी मला सांगितले होते. मी गोमूत्र शोधण्यासाठी गावात गेलो. मला ते कुठेही भेटत नव्हतं, मिळत नव्हतं. त्यावेळेस मी माझ्या मित्राला कॉल केला की मला गोमूत्र पाहिजे आहे. तो बोलला की एवढंच ना, तू ये, माझ्याकडे ये, आमच्या घरी एक गाय आहे, मी तुला तिचं गोमूत्र देतो. मला जाऊपर्यंत त्याने गोमूत्र पकडून ठेवलं होतं. मी गेलो आणि गोमूत्र घेऊन आलो. घेऊन आल्यानंतर मी गोमूत्र नाक दाबून पिलो. आपण माणूसच किती केलं तरी आपल्या मनात येणारच. आपल्याला वाईट खायला प्यायला काही वाटत नाही, पण जे खरंच चांगलं आहे ना, जे जिभेला चांगलं लागत नाही ते आपल्या शरीरासाठी खरंच चांगलं असतं. मी गोमूत्र पिण्याला सुरुवात केली. असेच माझे रोजचा दिनक्रम चालू झाला. महाराजांची सेवा करायची, त्यानंतर लगेच गोमूत्र प्यायचं. मी रोज एक कप गोमूत्र पिऊ लागलो आणि थोडेच दिवस म्हणजे जवळपास आठच दिवस झाले होते मी हे औषध <clears throat> हे औषध घेत होतो, पित होतो. मला बरं वाटू लागलं. मला पहिल्यापेक्षा खूप आराम हा वाटत होता. मला आता माझा त्रास खूप बऱ्यापैकी कमी झालेला जाणवत होता. त्यानंतर काय झालं की अकरा दिवस झाले करेक्ट. अकराव्या दिवशी मला पूर्ण त्रास बंद होऊन मी ठणठणीत बरा झालो. मी आता एकही गोळी घेत नाही. सर्व काही खातो, सर्व पितो, पण मला कुठलाही त्रास महाराजांच्या कृपेने होत नाही. खरंच महाराजांनी जर औषध सांगितलंय तर तिथे शंका कुशंका कशाला, आणि ते बरं होणार हे माहीतच होतं, कारण महाराज हे सर्वचे करता करविता आहेत. महाराजांनी खूप मला खूप छान बरं केलं. आता महाराजांच्या कार्यासाठी माझे हातभार लागावे, महाराजांची माझ्याकडून खूप सेवा व्हावी, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना आहे. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर या दादांना स्वामींनी अनुभव दिला. असेच प्रत्येक भक्ताला खूप छान छान अनुभव स्वामी देत असतात. फक्त आपली भक्ती श्रद्धा ही स्वामींजवळ अशी असायला पाहिजे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.